VIDARBHA Live News.
बौद्धांचे महाविहार ब्राह्मणमुक्त करा. बुद्धगया महाविहार मुक्ती आंदोलन आज दुसरा दिवस. विशाखा महिला मंडळ यवतमाळच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ निदर्शने धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी आपली बाजू मांडत असताना
आज या ठिकाणी परत एकदा जे आपण कार्यक्रम चालू केलेला आहे धरणे आंदोलन, त्या धरणे आंदोलनाच्या संदर्भात आज पुन्हा एकदा आपण कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की हा जो महाबोधी महाविहार मुक्ती लढा आहे, हा लढा आपल्याला कायमस्वरूपी चालू ठेवायचा आहे जोपर्यंत हा कायदा दूर होत नाही, समाप्त होत नाही. 1949चा जो महाबोधी विहार ॲक्ट आहे तो ॲक्ट रद्द करण्यासाठी पूजनीय भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये या यवतमाळ नगरीमध्ये हा दुसरा दिवस आहे आणि हे नंतर आंदोलन अशाच प्रकारे चालू राहणार आहे आणि त्याकरता आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि साहेबांनी ते स्वीकारलेलं आहे आणि त्यांची ओसीसुद्धा आम्हाला मिळत आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आम्ही
गुरुद्वार शिखांच्या हातात आहे आणि आपले जे मक्का मदिना जे मुसलमानांच्या हातात आहे, तर आमचं महाबोधी विहार हे बौद्धांच्या हातात का नाही, हा आम्हाला सरकारला जाब विचारायचा आहे. आणि सरकारने महाबोधी विहार हे बौद्धांना परत करावं, त्यांच्यावरची त्यांनी आपली मालकी काढून घ्यावी अशी मी नम्र विनंती केंद्र सरकार आणि बिहार सरकारला करीत आहे. महाबोधी विहार मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा.
दुपारी धरणे आंदोलनकर्त्यांनी यवतमाळचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन सादर केले. हे निवेदन सादर करीत असताना भंते विपस्सी महाथेरो, भंते राहुल आर्या सुजाता, भंते सारीपुत्त, मंडळाच्या सचिव वंदना उरकुडे, शीला मेश्राम, विजय उरकुडे, भगवान गजभिये, शांताराम कांबळे, युवराज मेश्राम, उमेश मेश्राम, मीना नरगडे, कल्पना चव्हाण, कल्पना ठमके, करुणा चौधरी, वंदना शिंगाडे, दिलीप चव्हाण, सुनील वाघमारे, अभिषेक गायकवाड, रितेश मून, कविता नागदिवे, विना नागदिवे, शोभा भैसारे, धम्मवती वासनिक, सुषमा डोंगरे इत्यादी बौद्ध बांधव बहुसंख्येने उपस्थित होते.